परळी मतदारसंघात मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज. उद्या महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 साठी मतमोजणी होणार आहे. या अनुषंगाने बीडमधील परळी मतदारसंघात निवडणूक विभागाने मतमोजणीची तयारी पूर्ण केली आहे. सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार असून यात 14 टेबलवर 26 फेऱ्या होणार आहेत. मतदान केंद्रावर मोबाईल घेऊन जाण्यास परवानगी नाही याचे पालन उमेदवार यांचे प्रतिनिधी आणि कर्मचारी यांनी करावं असं आवाहन परळी विधानसभेचे निवडणूक निर्णय अधिकारी अरविंद लाटकर यांनी केलंय.
मतमोजणीची प्रक्रिया कशी असणार आहे?
233 परळी विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 3,37,976 मतदारांपैकी 2,54,383 मतदार यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. जवळजवळ 75.27% मतदानाची टक्केवारी आहे. मतमोजणीसाठी आपण या ठिकाणी 14 टेबल द्वारे EVM मोजण्याचं, त्यानंतर 6 टेबल पोस्टल बॅलेट आणि 4 टेबलला ETP base असे 24 टेबल या ठिकाणी नियोजित केलेले आहेत. प्रत्येक उमेदवाराला 24 प्रतिनिधी नेमण्याबाबत सुद्धा कळवण्यात आलेलं आहे. एकूण 14 फेऱ्यामध्ये ही मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होणार आहे. यामध्ये मोबाईल कुणालाही अलाउड केला जाणार नाही, त्यामुळं उमेदवार, प्रतिनिधी आणि त्यांचे जे काही मतमोजणी प्रतिनिधी आहेत त्यांनी कृपया मोबाईल घेऊन येऊ नका, एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे.